Ulhasnagar प्रभाग क्रमांक १७अ मध्ये अपक्ष उमेदवार राधाकृष्ण भिवा साठे यांनी आज दमदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांची उपस्थिती. राधाकृष्ण भिवा साठे यांनी विकास, स्वच्छ प्रशासन आणि स्थानिक समस्यांवर उपाय अशा आश्वासन दिला.
कोणत्या प्रभागातून तुम्ही फॉर्म भरलेत आणि तुम्हाला काय वाटतं, कसं काय करणार तुम्ही पुढं?
17अ मधून फॉर्म भरलेला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे. पॅनल नंबर 17ची इतकी दयनीय अवस्था आहे. म्हणतात विकास आहे, आता विकास यांच्या खिशात आहे आणि जनता भकास आहे आणि जनता दाखवून देणार आहे. हा जनतेचा विजय असणार आहे, हा गोरगरिबाचा विषय असणार आहे आणि हा समस्या गुलामगिरीतून बाहेर निघायचा आहे, लाचारीतून बाहेर निघायचं आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे असं वाटतंय की ही जनता बिकने वाली है. अरे नहीं भैया, ये जनता दिखने वाली है और दिखाने वाली है. फक्त 15 जानेवारीची वाट पाहायची. आणि मला ह्या जनतेविषयी स्वाभिमान आहे. आणि तळागाळात जर बघितलं की इतके भयान अवस्था आहे, नाल्या नाही, गटारा नाही, बाथरूम नाही, समाज मंदिर नाही, खड्डे आहेत. या शहरामध्ये बरबाटलेली परिस्थिती आहे आणि लोक खूप त्रस्त आहे. कोणी निवडून येत आहेत, निवडून आले, काय केले त्यांची त्यांनाच माहिती नाही. आणि हा जनतेचा विजय असणार आहे, सर्वसामान्यांचा विजय आहे. सगळे पक्ष असेच आहेत, भांडतील आपसमध्ये, चमडकुत्ता करतील, पण ही जनता आता गप बसणार नाही. जनता सुज्ञ झालेली आहे आणि ही ह्या सगळ्यांना जागा दाखवणार आहे. आणि म्हणून मी कोण्या पक्षाची तिकीट मागितली नाही आणि कोणाकडे गेलो नाही. फक्त लढायचं आहे तर स्वाभिमानाने, माझ्या भीमाने दिलेली ताकद, माझ्या छत्रपतीने दिलेली ताकद, अण्णा भाऊने दिलेली ताकद, ह्या जनतेने दिलेली ताकद आणि याच्यावरती खरा उतरणार आहे. जनतेला एकच सांगणार आहे, लाचारीतून गरिबीतून मुक्त व्हा. माझं जर काम जर आवडत असेल, साठे म्हणजे काम आणि काम म्हणजे साठे, ही तुम्ही दिलेली ओळख आहे माय बापा हो. ये आप लोगों ने मेरी दी हुई पहचान है. मेरे मतदार हो, अगर आपकी समस्या दूर करनी है आणि डिजिटल इंडिया म्हणतात, पण मी जर खरंच निवडून आलो, मला पैसे कमवण्यासाठी निवडून उभा राहायचं नाही, मला नाव कमवण्यासाठी निवडणुकीसाठी लढवण्याची नाही. फक्त जनताने फक्त जनतेच्या समस्यासाठी निवडणूक लढायची आणि ती फक्त 5च वर्षे. पुढे माझ्या पिढ्या नाही. माझी मुलगी ऍडव्होकेट आहे, माझ्या घरात सगळे नोकऱ्या पाण्याला आहेत आणि मी नोकरीला रिझाईन देऊन माझ्या कामगारांसाठी लढतोय. आणि ही आवाज कामगारांची आवाज, जनतेची आवाज, सामान्य माणसाची आवाज, गोरगरिबाची आवाज ही 17 पॅनल मधून महापालिकेमध्ये जाणार आहे आणि भ्रष्टाचार मुक्त करणार आहे.
साठे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साठे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गुरु नवज्योत साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिगुरु नवज्योत साहेबांचा.
आयो लाल करो.